Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट, तुफान वादळी वारे आणि अक्षरशः धुमाकूळ घालणारा पाऊस, असं काहीसं चित्र मुंबई, पुणे आणि राज्यातल्या अनेक शहरांमध्ये, अनेक भागांमध्ये, ग्रामीण भागात सुद्धा सध्या बघायला मिळतंय. अनेक ठिकाणी रस्त्याला अक्षरशः नद्यांचं स्वरूप आलेलं आहे. अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरलंय, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर लोकल सेवा सुद्धा विस्कळीत काही प्रमाणात झाल्याचं आज मुंबईमध्ये बघायला मिळालं. मात्र हे सगळं का होतंय, अचानक इतका पाऊस का वाढलाय? तर अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे आणि त्याचा परिणाम म्हणून मुंबई, पुण्यासह राज्यातल्या अनेक भागांमध्ये हा तुफान स्वरूपाचा पाऊस जो आहे तो कोसळतोय. आणि यात आणखी एक ॲड करायचं म्हणजे पश्चिम राजस्थानातून परतीच्या पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. खरं तर सतरा सप्टेंबर रोजीपासून पश्चिम राजस्थानातून परतीचा पाऊस सुरू होण्याची अपेक्षा असते, मात्र यंदाच्या वर्षी चौदा सप्टेंबरलाच परतीच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. आणि जेव्हा राजस्थानातून परतीचा पाऊस सुरू होतो त्याच्या दहा ते पंधरा दिवसानंतर महाराष्ट्रातूनही हळूहळू परतीच्या पावसाला सुरुवात होत असते आणि त्यानुसार ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्रातूनही परतीचा पाऊस सुरू होईल असं काही हवामान खाते हवामान तज्ज्ञांचं आणि हवामान खात्याचं सुद्धा म्हणणं आहे. आता या सगळ्या स्थितीनुसार अरबी समुद्रात जे सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे आणि बंगालच्या उपसागरात सुद्धा जे क्षेत्र तयार झालेलं आहे त्याचा परिणाम म्हणून कुठे कोणता अलर्ट असणार आहे हे आपण सविस्तर समजून घेणार आहोत. मात्र त्याआधी सागरी वाऱ्यांची नक्की काय स्थिती आहे ते आपण या मॅपमधून बघू शकतो. इकडे आपण बघू शकतो अरबी समुद्रात सायक्लोनिक सर्क्युलेशन मोठ्या प्रमाणात तयार झालेलं दिसतंय, कमी दाबाचं क्षेत्र आहे ते तयार झालेलं दिसतंय आणि त्याचा परिणाम म्हणून मुंबई, पुणे आणि कोकण किनारपट्टीचा हा जो सगळा पट्टा आहे इथे मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले आहेत. वादळी वारे सुद्धा या पट्ट्यात त्यामुळे बघायला मिळतात. साधारण चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वादळी वारे या परिसरातून वाहत असल्याचं हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर इकडे बघू शकतो आपण बंगालच्या उपसागरात सुद्धा एक सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे. चक्राकार गोलाकार वारे बंगालच्या उपसागराच्या दिशेने तयार झालेले आहेत आणि त्याचा परिणाम सुद्धा महाराष्ट्रावर झालेला दिसतोय, महाराष्ट्राच्या मान्सूनवर झालेला दिसतोय. आता ह्या सगळ्याचा अंदाज घेत कुठे कोणता अलर्ट असणार आहे हे सुद्धा आपण पुढच्या मॅप्सच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर हा आजच्या तारखेचा मॅप आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो रायगड आणि पुण्याच्या घाट परिसराला आज Red Alert हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. अतिमुसळधार पाऊस या पट्ट्यात पडण्याची शक्यता आज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, साताऱ्याचा घाटाचा परिसर, अहिल्यानगर, संभाजीनगर आणि बीड हे जे जिल्हे आहे, हा जो पट्टा आहे हा ऑरेंज अलर्टवर आहे. orange alert या सगळ्या जिल्ह्यात देण्यात आलेला आहे, म्हणजे कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यात पडण्याची शक्यता असणार आहे. आणि हे जिल्हे Red Alert आणि ऑरेंज अलर्टवरचे जर हे जिल्हे जर सोडले तर उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा आज पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. इकडे आपण बघू शकतो उत्तर महाराष्ट्रात, विदर्भात, मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मध्य महाराष्ट्रातल्याही सगळ्या भागाला येलो अलर्ट आज हवामान खात्याकडून दिले देण्यात आलेला आहे. सगळ्या पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानुसार आत्ता तुमच्या भागात काय स्थिती आहे, तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा पाऊस ओसरल्याचं दिसतंय का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची म्हणजे सोळा आणि सतरा सप्टेंबरची काय स्थिती असेल तर सोळा सप्टेंबरलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये तुफान स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. इकडे आपण बघू शकतो रायगड, पुण्याचा घाटाचा परिसर आणि संभाजीनगर हा जो पट्टा आहे हा ऑरेंज अलर्टवर आहे, ऑरेंज झोनमध्ये आहे. संभाजीनगर आणि रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. याचबरोबर घाटमाथ्यावर सुद्धा तुफान स्वरूपाचा पाऊस बरसण्याची शक्यता या माध्यमातून हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर इतर जे जिल्हे आहेत उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पालघर, ठाणे, मुंबई, रत्नागिरी, साताऱ्याचा घाटाचा परिसर, सांगली, सोलापूर, पुणे, बीड, धाराशिव, लातूर, जालना, परभणी, नांदेड, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया हे जे सगळे जिल्हे आहेत हे येलो अलर्टवर आहेत, येलो झोनमध्ये आहेत. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा काही प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता उद्या सुद्धा म्हणजे सोळा सप्टेंबरला सुद्धा वर्तवलेली आहे. तर सतरा सप्टेंबरला कोणत्याही जिल्ह्याला रेड किंवा orange alert हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. काही जिल्ह्यांमधून पाऊस ओसरल्याचं सुद्धा चित्र आहे. मात्र येलो अलर्ट सतरा सप्टेंबरला सुद्धा अनेक भागांना दिलेला आहे. आपण बघू शकतो कोकण किनारपट्टीचा सिंधुदुर्ग जिल्हा वगळता इतर जे सगळे जिल्हे आहेत ते येलो अलर्टवर आहेत. उत्तर महाराष्ट्रातले सुद्धा सगळे जिल्हे येलो अलर्टवर आहेत. याचबरोबर मध्य महाराष्ट्रातल्या सुद्धा काही जिल्ह्यांचा येलो अलर्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर विदर्भातलं चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, हिंगोली असेल, मराठवाड्यातले आणखी काही जिल्हे या सगळ्या पट्ट्याचा सुद्धा येलो अलर्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता अठरा आणि एकोणीस सप्टेंबरची काय स्थिती असणार आहे ते सुद्धा आपण पुढच्या मॅपच्या माध्यमातून समजून घेऊ शकतो. तर अठरा आणि एकोणीस तारखेला बऱ्यापैकी पाऊस ओसरल्याचं चित्र दिसतंय. रेड आणि orange alert कोणत्याही जिल्ह्याला अठरा आणि एकोणीस तारखेला दिलेला नाहीये. मात्र इकडे आपण बघू शकतो उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबार, याचबरोबर नाशिकचा घाट परिसर, संभाजीनगर, जालना, रायगड, रत्नागिरी आणि ठाणे हे जे जिल्हे आहेत हे जिल्हे येलो झोनमध्ये आहेत, येलो अलर्टवर आहेत. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यात पडण्याची शक्यता आहे. उर्वरित जे जिल्हे आहेत तिथे मात्र पाऊस पडण्याची कोणतीही शक्यता नसल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. मात्र काही ठिकाणी ढगाळ वातावरण सुद्धा असू शकतो असा सुद्धा इशारा, अंदाज या मॅपच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. इकडे आपण बघू शकतो की अनेक जिल्ह्यांवर विजांचा सिम्बॉल आहे, विजांचा कडकडाट असू शकतो असं त्यातून स्पष्ट होऊ शकतं. एकोणीस तारखेची काय स्थिती असणार आहे तर एकोणीस सप्टेंबरला रायगड, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. येलो अलर्टवर हे सगळे जिल्हे आहेत आणि हे जिल्हे जर सोडले तर उर्वरित महाराष्ट्रात कुठेही पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली नाहीये. तर अशा पद्धतीने इथून पुढचे पाच दिवस नक्की कसे असणार आहे, कुठे हाय अलर्ट असणार आहे, कुठे ऑरेंज, रेड, येलो अलर्ट असणार आहे, हे सगळं आपण सविस्तर या मॅप्सच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यासंदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.